शनिवार दिनांक बावीस जुलै रोजी तालुक्यातील मनेगाव येथे Mauli foundation, General Insurance Corporation of India व ग्रामपंचायत मनेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सुमारे तीन हजार वृक्षांची लागवड करण्यात आली. आमदार राजाभाऊ वाजे, जी आय सीचे सरव्यवस्थापक वाय रामदू, फाउंडेशनचे अध्यक्ष अजय दराडे, पंचायत समितीच्या सभापती सुमन बर्डे, गट विकास अधिकारी धिवरे यांच्या हस्ते वृक्षारोपणास प्रारंभ करण्यात आला. तालुक्यातील मनेगाव येथे Mauli foundation, General Insurance Corporation of India व मनेगाव ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने परिसरात सुमारे दोन हजार वृक्ष लावण्यासाठी चार जेसीबीच्या साहाय्याने खड्डे खोदून शंभर मजुरांनी हे काम केले. वृक्षांना चार टँकरद्वारे पाणी टाकण्यात आले व सर्व झाडांना संरक्षण जाळीही बसवण्यात आली. याप्रसंगी आमदार राजाभाऊ वाजे, माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष अजय दराडे, जी आय सीचे सरव्यवस्थापक वाय रामदू, पंचायत समितीच्या सभापती सुमन बर्डे, गटविकास अधिकारी धिवरे, पुण्याचे आर जे दीपक कडलक आदींच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी जे आय सीचे बशीर फकीर, संजराज प्रकाश मुदबिदरी, अनिल दिरकी, मनोज कावरे, माऊली फाउंडेशनचे समीर शेळके, राहुल भोकरी, आकाश पानगव्हाणे, तुषार पेखळे, क्षेत्रीय वन संरक्षक वळवी यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी मनेगावहून प्रशांत सोनवणेसह शंतनू कोरडे.
या ठिकाणी General Insurance Corporation of India यांच्या वतीने व माऊली फाउंडेशन या माझ्या एन जी ओच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आमचा मानस, आमचं ध्येय होतं की या ठिकाणी एकाच वेळी तीन हजार झाडं लावण्यात यावे. त्यात आम्ही शंभर टक्के पूर्ण करतोय आज. यापुढेही तालुक्यात अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गावांमध्ये जास्तीत जास्त झाडं लावून सिन्नर हरित कसं करता येईल, सिन्नर टू ग्रीन सिन्नर असा आमचा मानस आहे आणि आम्ही त्यात पुढे काम करत राहू. धन्यवाद.
वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज इथे होत आहे. त्यासाठी जी आय सीचे रामुलू साहेब, कदम साहेब, खास करून आदरणीय नामदार सुभाषजी देशमुख यांचे स्वीय सहाय्यक आदरणीय साबळे साहेब, माऊली फाउंडेशनचे अजय आणि राजेश दराडे हे सर्वजण इथं उपस्थित राहिले आणि त्यांनी मनेगाव, लोणारवाडी आणि आटकवडं हे आपल्या तालुक्यातली गावं निवडली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. सिन्नर तालुक्याच्या वतीने त्यांचे ऋण व्यक्त करतो आणि जे सामाजिक उत्तरदायित्व ते निभावत आहेत त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. असंच काम नगरपालिकेच्या वतीने, पंचायत समितीच्या वतीने होत राहील आणि त्यांच्याकडून सहकार्याची अपेक्षा मी करतो. पुन्हा एकदा त्यांचे ऋण व्यक्त करून थांबतो.